नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. सध्याची जो उष्माघात आता चालू आहे याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांनी काळजी घ्या. जास्तीत जास्त आपले सुरक्षा रक्षक हे पाणी कमी पितात. आता आमच्या ज्या ठिकाणी आम्ही काम करतो त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक अरे सारखं वॉशरूमला जायला लागेल म्हणून पाणी कमी पितात, पण असं बिलकुल करू नका. जावं लागलं तर चालेल, तुमची तक्रार झाली तरी चालेल, परंतु पाणी प्या. पाणी जास्त प्यायला पाहिजे. आत्ताचा जो उष्मा, जे एवढं ऊन आणि एवढं तापमान वाढत वाढत चाललेलं आहे, त्याच्यामध्ये जर आपण पाण्याची जर कमतरता शरीरामध्ये झाली तर नक्कीच त्याचं हानिकारक आपल्या शरीरावरती होईल. आपण आजारी आणखीन इतर व्याधी आपल्याला उद्भवण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आपली काळजी घ्या प्रत्येकाने. जे सुरक्षा रक्षक आता कंपनीच्या आतमध्ये असतात तर ठीक आहे, सावलीमध्ये आहेत. जे बाहेर आहेत, जे गेटवरती ड्युटी करतात, उन्हामध्ये असतात, उन्हामध्ये न थांबता सावली किंवा इतर काही असं जागा असेल तर त्या ठिकाणी थांबा. आपली काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला त्या ड्युटी हवर्समध्ये आपण काम करताना आपण आपल्या शरीराची काळजी करून आपल्या आस्थापनामधले संरक्षण आपल्याला करायचं असतं. आस्थापनाचं रक्षण करताना, तिथलं जीवितांचं रक्षण करताना पहिला आपला पण एक जीव आहे आणि त्याची काळजी आपणच घ्यायची असते. त्यामुळे आपण आपली काळजी घ्या. या सर्व काही गोष्टी आपल्याला सांगायला नकोत, आपण काही छोटे लहान असे नाही आहेत, परंतु मनात राहत नाही म्हणून सांगावं लागतं मित्रांनो. बरेच आमचे सुरक्षा रक्षक असा घटना घडतात आणि मग कर्तव्यावरती असताना त्यांना त्रास होतो. माझ्या इथं तर एक सुरक्षा रक्षक आम्ही पुढे बोलत होतो आणि पाठीमागं कधी पडला आम्हाला समजलंसुद्धा नाही आहे. म्हणजे असासुद्धा प्रसंग येतो आणि अशा घटनासुद्धा घडतात, त्यामुळे माहिती नाही पडत आपल्याला. त्यामुळे याची निष्काळजीपणा करू नका, एवढंच सांगण्याचा उद्दिष्ट आहे. चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. मित्रांनो, विषय मी थोडासा वेगळा ठेवला आहे का? विषय आपला वेगळा असा तुम्हाला वाटतोय का? नाही. अपेक्षा, सुरक्षा रक्षकांच्या अपेक्षा आणि त्या कुणाकडून अपेक्षा आहेत आणि संघटना प्रतिनिधींच्या अपेक्षा. संघटना प्रतिनिधी कुणाकडून अपेक्षा करतायत? शासनाची किंवा मंडळाची अपेक्षा हा आपण भाग बाजूलाच ठेवूया. मंडळाची सुद्धा अपेक्षा असणार का नाही? स्वाभाविक आहे मित्रांनो. मंडळातल्या अध्यक्षांची सुद्धा सुरक्षा रक्षकांच्याकडून अपेक्षा असणार, संघटना प्रतिनिधींच्याकडून अपेक्षा असणार. स्वाभाविक आहे प्रत्येकाच्या अपेक्षा असणं. काही सुरक्षा रक्षक आता आपण चॅनल पाहता बरेचसे सुरक्षा रक्षकांची माझ्याकडून अपेक्षा असते, साहेब तुम्हीच काहीतरी करा, तुम्हीच काहीतरी केलं पाहिजे, तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. अरे वा, <laughs> आम्ही आपलं तिथे घरात बसून तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. तुम्ही म्हणण्यापेक्षा आपण काहीतरी केलं पाहिजे मित्रांनो. हा आपला पण आपल्यात आला पाहिजे. तुम्ही आम्ही करणं बरोबर नाही, हे मला बरोबर वाटत नाही.
<clears throat> जे कमेंट्स मित्र आपले सुरक्षा रक्षक करतायत ना, साहेब आपण काहीतरी करूया, त्यांना मी नक्कीच रिप्लाय देतो. साहेब तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे, बिलकुल नाही. तिथं वैचारिक पात्रता मित्रांनो तुमची खचलेली दिसून येते. वैचारिक पात्रता आमची वरवर आम्ही घेऊनच जात नाही. विचारश्रेणी आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाबद्दल आम्ही कार्यप्रणाली कशी आहे सुरक्षा रक्षक मंडळाची जाणूनच घेत नाही. सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे काय आम्हाला जाणूनच घ्यायचं नाही आहे. आणि मग अशा दुर्दैवी घटना आमच्याकडे घडत असतात, आम्ही ऐकत असतो, इतरांचा एक, याचा एक आणि याच्यावरच चर्चा कर. आमच्याकडे एक ऑफिसर आहे, त्या ऑफिसरला सुरक्षा रक्षक मंडळामधल्या चेअरमनचं नाव माहीत नाही. हा दुर्दैव आहे मित्रांनो. मग विचार करा, आम्हाला प्रश्न आले होते, प्रश्न प्रश्नपत्रिका आमच्या घेतात, त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष कोण? नव्वद टक्के लोकांनी उत्तर दिलं, दहा टक्के लोकांनी उत्तरच दिलं नाही. दहा टक्के लोक आहेत की नाही मित्रांनो, की ज्यांना माहीत नाही आहे, मंडळात कधी गेलेच नाही आहेत किंवा मंडळाविषयी काही माहितीच घेत नाहीत. अध्यक्ष नाही तर इतर काय गोष्टी माहिती असणार? ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालतं, अकाउंट डिपार्टमेंट काय काम करतं, I T department काय काम करतं, काय केलं पाहिजे, आपल्या अपेक्षा. म्हणून तर या सगळ्या काय गोष्टी अपेक्षावरती येऊन थांबतात मित्रांनो. अपेक्षा, सुरक्षा रक्षकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या कोणत्या कोणत्या अपेक्षा आहेत सुरक्षा रक्षकांच्या? युनिफॉर्म बदली झाला पाहिजे, मोठी अपेक्षा आहे सुरक्षा रक्षकांची. शंभर टक्के सुरक्षा रक्षकांची महाराष्ट्रामधून अपेक्षा आहे की युनिफॉर्म बदली झाला पाहिजे. मी मध्यंतरी पण याच्याविषयी मित्रांनो एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही सांगितले की बाबा नो युनिफॉर्म हा ठीक आहे, फॅक्ट <clears throat> आपण आत्ताच्या युगामध्ये पकडूया, चला याला तीस टक्के मार्क्स जरी दिले सत्तर टक्के आपले राहते. बरं, काही लोक म्हणले की पन्नास टक्के द्या, ठीक आहे ना, पन्नास टक्के दिले तर पन्नास टक्के आपल्यावरती अवलंबून आहे ना, आपण कसा परफॉर्मन्स करतो, आपण त्या आस्थापनेमध्ये काय काम करतो, कशा पद्धतीनं आपले तिथं उपलब्ध आपण निर्माण करतो. आजच्या युगामध्ये तुम्ही पाहतात मित्रांनो, मी प्रत्येक वेळी बोलतोय की भरपूरसे टेक्नॉलॉजी येत आहे, त्या टेक्नॉलॉजीच्या सानिध्यामध्ये जर आपल्याला फिजिकल सुरक्षा रक्षक म्हणून तिथे उपलब्धी आपली दाखवायची असेल तर आपलं काम आणि आपलं परफॉर्मन्स तिथं दाखवलं पाहिजे. त्या आस्थापनेला गरज वाटली पाहिजे की हा हा सुरक्षा रक्षकांचे तिथे जरूरत आहे, मग तिथे असणं जरुरीच आहे ना त्या जागेवरती, त्या ठिकाणावरती. ही आपली उपलब्धता दाखवून द्यायची आहे मित्रांनो. आपल्याला अपेक्षा आस्थापनेची आहे की नाही, कारण ते पैसे पे करतात, तुमचा पगार देतात तुम्हाला, त्यामुळे त्यांची अपेक्षा स्वाभाविकच आहे की सुरक्षा रक्षकांच्याकडून अपेक्षा असणं स्वाभाविक आहे की त्या आस्थापनाची सुद्धा आहे. सुरक्षा रक्षकांच्या आस्थापना मंडळाकडून आहे, संघटना प्रतिनिधीकडून आहे, आपल्या Pravin Vitekar चॅनलकडून पण आहे. <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून सुरक्षा रक्षक कॉल करत असतात, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला संपर्क साधून मेसेज करत असतात <clears throat> की साहेब आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. अरे काहीतरी केलं पाहिजे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला संघटित एकत्रित यायला पाहिजे, आपला जो बेस आहे तो निर्माण करायला पाहिजे. आत्ताच आम्ही आपला सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही एक आपण संस्था स्थापन केली आणि सुरक्षा रक्षकांच्या कल्याणाकरता, त्यांच्या मुलांच्या कल्याणाकरता, त्यांच्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांच्या कल्याणाकरता आपण एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्था स्थापनेचा आपण छोटासाच प्रोग्राम आयोजित केला होता. माझ्याकडे एक ग्रुप आहे आपला <clears throat> दोन हजार चौदापासूनचा जो ग्रुप आहे आपला सुरक्षा रक्षक म मुंबईमधला सुरक्षा रक्षक आहे, त्याच्यामध्ये दोनशे दोनशे तीस सुरक्षा रक्षक असतील मित्रांनो. त्या ग्रुपमध्येच मी मेसेज टाकला होता की ह्या ग्रुपमधले दोनशे तीसपैकी तीनच लोकं येतील आणि ते तीनच लोकं आले. <laughs> मग विचार करा आम्ही कुठे आहोत. आमच्याकडं ती फिलिंग्स नाही आहे, बिलकुल नाही आहे. मी भलं, माझं काम भलं आणि मी भलं, माझं घर भलं, अशा अपेक्षा आहे सध्या सुरक्षा रक्षकांच्या. मग आम्ही सुरक्षा रक्षकाकडून अपेक्षा करतोय, संघटना प्रतिनिधी आता अपेक्षा करतायत की सुरक्षा रक्षकांनी पुढे यायला पाहिजे, सुरक्षा रक्षकांनी यायला पाहिजे, संघटना प्रतिनिधींच्याकडे यायला पाहिजे, त्यांच्याकडे तक्रार दिली पाहिजे, मंडळामध्ये तक्रार दिल्या पाहिजेत. परंतु सुरक्षा रक्षक काही येत नाही. साधं सुरक्षा रक्षकांना आपल्या चॅनलवरती बोलायचं म्हटलं तरी पण सुरक्षा रक्षक घाबरतात मित्रांनो. विचार करा, आपली जी बाजू आहे ती मांडण्याकरता सुद्धा सुरक्षा रक्षक घाबरतात. बरेचसे सुरक्षा रक्षक साहेब बोलतात की आम्ही कॅमेऱ्यामध्ये नाही बोलणार, अर्धा एक तास माझा घालवतात तिथे. ते पाच मिनिटाची आपल्याला बोलायचं असतं, पण ते पाच मिनिटात मी बोलून तिथून निघायचं असतं, पण ते बंद करा आणि माझं ऐका. आणि ते एवढे बोलत असतात की एक तास मला तिथे थांबवतात आणि मग त्या दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं ना, ते सर्व वेळेचं सगळं हे बिघडून जातं मित्रांनो, तिथंच वेळ जातो सगळा. आणि ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी फिरायचं असतं, कारण वेळेचं बंधन आपल्या सर्वांना आहे, कारण तुमच्यासारखा मी एक सुरक्षा रक्षक आहे, मलाही काम आहे, तुमच्यासारखं मीही काम करतो. काही सुरक्षा रक्षक म्हणतात राव तुमची मजा असेल, तुम्हाला काही काम नसेल. मित्रांनो, आमच्या माझ्या जे परिचयाचे सुरक्षा रक्षक माझ्याबरोबर जे काम करतात त्यांना विचारा, आमच्या तिथे असं नाही आहे. हे तुझं काम आहे ते तुला करायचंच आहे, तुझ्या पॉईंटला तुझं काम आहे ते करायचंच आहे, तुला काहीही करून ते करूनच काम पूर्ण करायचं आहे. त्या ठिकाणी तुझं ड्युटी आहे, तुला ड्युटी परफॉर्मन्स द्यायचाच आहे, नाही की सर्व काही हा असलं काही नाही आहे. त्यामुळं काम हे प्रत्येका तुमच्या माझ्यासारखं सेमच आहे, मलाही सेमच काम करावं लागतं, काही वेगळं नाही त्याच्यामध्ये. इतर करतात तसंच मीही काम करतो, त्याच्यातून वेळेत वेळ काढून मी तुमच्याशी भेटीगाठी घेत असतो आणि मग जाणून घेतो की तुमच्या अपेक्षा काय आहेत, काय केलं पाहिजे इथून पुढे, <clears throat> सुरक्षा रक्षकांचे प्रश्न कसे मांडले पाहिजेत. आपण एक प्लॅटफॉर्म दिला आहे हा आपला यूट्यूब चॅनल, ह्या चॅनलला बढती केलं पाहिजे, त्याला सबस्क्राईब केलं पाहिजे. सबस्क्राईब करण्यासाठी सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जागृती आणली पाहिजे. आपले पंचवीस हजार सुरक्षा रक्षक मुंबईमध्ये आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिले तर पन्नास हजारच्या वरती सुरक्षा रक्षक होतील आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे, इतर तर सोडून द्या मित्रांनो. आणि आपण दहा हजाराच्या पुढे जात नाही आहोत, आपले वीस हजार तर सबस्क्रायबर व्हायला पाहिजे होते आत्तापर्यंत ह्या दोन तीन वर्षामध्ये, पण झालेत का? नाही.
मग अपेक्षा सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षकांकडून ह्या Pravin Vitekar चॅनलच्या पण आहेत ना, की बाबा आपला चॅनल सबस्क्राईब झाला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, जास्तीत जास्त व्ह्यूज त्याला आले पाहिजेत, पाहिलं पाहिजे काय संभाषण चाललं आहे, त्याच्यातून काय आपल्याला आउटपुट मिळाला पाहिजे हे आपण पाहिलं पाहिजे. आपण पाहतोय किती आणि ऐकून त्याच्यावरती प्रतिक्रिया लगेच प्रकट काय करतोय याच्यावरूनच आपलं बरेचसे सुरक्षारक्षक आताच आनंदाची बातमी सांगितली तर सुरक्षारक्षक म्हणतात की ते कमेंट्स आहे. मी सध्या नाव घेऊन कमेंट्स कधी कर बोलत नाही, तर कधी कधी स्क्रीनशॉट काढून सुद्धा तुम्हाला दाखवेन की काही लोक कसे कमेंट्स करतात पहा मित्रांनो. पण आपले सुरक्षा रक्षक आहेत, आपलेच ओठ आणि आपलेच दात आहेत, त्यामुळे काय बोलायचं. <clears throat> आनंदाची बातमी काय समजलीच नाही. अरे समजून घेतलं तर समजणार ना, समजून घेतलं तर समजणार ना. समजून घेण्याची कुवत आपली आहे का तेवढी? संघटना प्रतिनिधी मित्रांनो जे भांडत असतात ना, तुम्ही कधी नसता त्या मीटिंगमध्ये. ज्या ज्या वेळेस आम्ही मन मंत्र्या मंत्री महोदयांच्याकडे जातो किंवा संघटना प्रतिनिधी एखाद्या कामगार आयुक्ताकडे किंवा लेबर कमिशनर असू देत, आणखीन मंडळाचे अध्यक्ष असू दे, यांच्याकडे ज्यावेळेस चर्चेला जातात त्यावेळेस मित्रांनो सुरक्षा रक्षकांचेच प्रश्न असतात ना. सुरक्षा रक्षकांचे इतर काय जे सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबातले काय प्रश्न असतील तर ते सुद्धा प्रश्न घेऊन त्या त्या ठिकाणी जातात आणि त्यांची बाजू मांडत असतात. मग आमची बाजू मांडण्यासाठी बेंबीच्या देठापासून ते प्रयत्न करत असतात मित्रांनो. सुरक्षा रक्षकांच्यासाठी सुरक्षा रक्षण हे झालं पाहिजे, सुरक्षा ते झालं पाहिजे. आपण मंडळामध्ये आता संघर्ष समितीने आपलं ट्रेनिंग सेंटर चालू झालं, परंतु अजूनपर्यंत ट्रेनिंग सेंटर तिथं मर्यादितच आहे, त्याची व्याप्ती वाढली नाही. सुरक्षा रक्षक मंडळाला अजून आपण मोठं प्रमाणामध्ये त्याला ट्रेनिंग सेंटर उभारलं जाईल असे जे काही बोललं जात होतं ते पण आत्ता कुठेतरी दिसत नाही आहे. त्या सर्व चित्र काही दिसत नाही आहे ते कुठे का? कारण संघटना प्रतिनिधी त्याच्याविषयी किती जागरूकपणे ते काम करतायत माहीत नाही आहे. कारण इथं सुरक्षा रक्षकांचा अभाव असल्यामुळे ते सुद्धा थंडावतात मग, कारण सुरक्षा रक्षकच येत नाहीत तर संघटना प्रतिनिधी काय करणार मित्रांनो, बरोबर आहे की नाही? सुरक्षा रक्षक एकजूट झाले पाहिजेत, सुरक्षा रक्षक एकत्रित आलं पाहिजेत, विचाराने एकत्र आलं पाहिजे. आपले जे विचार आहेत ना सुरक्षा रक्षकांच्या विषयात म्हटल्यानंतर त्या ठिकाणी एकत्र यायला काय हरकत आहे? हा माझा, हा तुझा, मी त्याचा नाही, मी ह्याचा नाही, मी ह्याचा आहे, मी त्याचा, असं जर करत राहिलं तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि बऱ्याचशाच गोष्टी आपल्या विरुद्ध दिशेने करणाऱ्यासुद्धा लोक आहेत आहेत ना, का नाही? तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये गेलात तर तुम्ही चालत असताना त्याच्यामध्ये अडथळे भरपूरच येणार, काटे दगडे, आणखीन काय तुमच्या वाटेमध्ये डोंगर आणि काय आणि काय आणि काय बरेचच येणार, येत राहतं. काही शत्रू असतात, काही हितशत्रू असतात. आता समोरचा शत्रू असतो तो समजतो, पण आपले हितशत्रू आपल्याला समजत नाहीत, पण तेही आपल्याला समजून त्याच्यावरती मात करून पुढे जायचं आहे. बरेचसेच सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब हा युनिफॉर्म चेंज झाला ना पाहिजे, त्याच्याविषयी बरेचसेच लोक असे आहेत की ते झालाच नाही पाहिजे असं म्हणतात. मित्रांनो, असू दे ना, कुणाला काय करायचं ते करू दे. आपली जी ताकद आहे ना सुरक्षा रक्षकांची, ती एकतेमध्ये आहे. तुम्ही जर एकत्रित येऊन जर लढलात ना मित्रांनो, तर कोणतीही पुढची ताकद असू दे, कितीही मोठी ताकद असू दे, ती खालीच येणार. त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक जिंकणार. ते ताकद निर्माण करण्याचा Pravin Vitekar च्या माध्यमातून मित्रांनो मी प्रयत्न करतोय की सुरक्षा रक्षक एकत्रित कशी येतील, एका विचारसरणीचे कशी बनतील. हळूहळू महाराष्ट्रामधून आत्ता सुरक्षा रक्षक थोडे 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 आपल्या विचाराशी सहमत आहेत, एकत्रित येण्याचा प्रयत्न करतायत प्रयत्न करतायत अजून आले नाहीत बरं का, प्रयत्न करतायत नक्की, मात्र त्यांची तळमळ दिसून येते मित्रांनो. असे बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत. अहो शंभरातले मुठभर सुरक्षा रक्षक असले तर भरपूर झाले. वेराट मराठे वीर दौडले सात, बरोबर आहे की नाही? अहो तेवढे तर तेवढे, पण ते तर एकत्रित आले पाहिजेत, बरोबर आहे की नाही मित्रांनो? त्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा एकत्रित येऊन जर लढा दिला ना तर खूप मोठं आपल्याला यश प्राप्त होईल. हे जे समोर दिसताना तुमच्या डोळसना तुम्हाला दिसत नाही आहे, पण ते मला दिसतंय, मला दिसतंय समोर काय ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या दिसत आहेत. त्या नजरेतून तुम्ही पाहावं ही माझी अपेक्षा आहे मित्रांनो. काही लोक म्हणतात की अरे काय चाललंय यांचं, काय फक्त बोलतच राहतात आणि काय करतच राहतात, असेही बोलणारे लोक आहेत, पण ते कधी येत नाहीत, बिलकुल येणार नाहीत. माइंड फ्री तुमचं सगळं बिघडून टाकणार. जे चार लोक येणार असेल त्यांचे पण बुद्धी बिघडून टाकतात असं बोलून. काय सुरक्षा रक्षक बोलणं बंद करा. ह्या अशा काही गोष्टी बोलतात ना, ते बोलणं बंद करा. तुम्ही चांगलंही बोलू नका आणि वाईटही बोलू नका. तुम्ही तुमचं काम करत राहा, भरपूर झालं तेवढं केलं तरी. कारण काही सुरक्षा रक्षकांचे जर आता बोलायला गेलो ना मित्रांनो, मी म्हणलं ना आपलेच होटन आपलेच जात आहेत, असं बोलू नका. माझ्याकडे अशा भरपूरशा स्टोरी आहेत आणि काही प्रूफ पण आहेत असे भरपूर जणांच्या काही गोष्टी आहेत. कधी कधी बहिर्जी नाईकसुद्धा अंगात घुसतात आणि काय काय गोष्टी आता आमचे सहकारी जे आहेत असे काही गोष्टी आपल्याकडे घेऊन येतात ना पुरावेसहित, की काय विचारू नका. परंतु त्या गोष्टी तिथंपर्यंत मर्यादित असतात, मी तिथेच थांबवतो, कारण आपले सगळे सहकारी असतात. आणि मी या मताचा मित्रांनो, ज्या काही गोष्टी घडतात चुकून घडत असतील, जाणीवपूर्वक घडत असतील, आपलेच आहेत सुरक्षा रक्षक, त्यांना माफ करा आणि परत पुन्ह्यांदा एकदा चांगलं काम करून त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी जे काय आपल्या मंडळासाठी आहे ते चांगलं काम करावं हे अपेक्षेने आहे. कारण या युगामध्ये आता आपण रामायणामध्ये जात नाही, वाल्याचा वाल्मिकी बनू शकतो त्या सत्ययुगामध्ये, ह्या युगामध्ये बनू शकतो का? तर का नाही बनू शकत मित्रांनो. काही वाईट गोष्टी असतील तर ते सोडून जर चांगल्या गोष्टी जर करत असतील तर त्यांना काय हरकत आहे.
करायला काय हरकत नाही मित्रांनो. अशा काही गोष्टी आहेत की भरपूरशा आहेत. आपण चालत राहायचं आहे, एकजूट यायचं आहे. अपेक्षा तुमच्या जेवढ्या आहेत तेवढ्याच विरुद्ध दिशेने सुद्धा अपेक्षा तेवढ्याच असतात. मग त्याला पूर्तता सुरक्षा रक्षकांची एकता, संघटना प्रतिनिधींनी मित्रांनो तुमची जी एकता आहे ती एकता हवी आहे. आता आपण सु आपण जो युनिफॉर्मचा विषय घेतला आहे, आपले काही सुरक्षा रक्षक मित्र आहेत ते येत्या काही काळामध्ये सर्व सुरक्षा रक्षकांना एकत्रित घेऊन येण्याचा एक संकल्प त्यांनी बांधला आहे. लवकरच त्याविषयी त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी एकत्रित यायचं आहे असं त्यांची अपेक्षा आहे. प्रत्येक जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक असणं जरुरी आहे. ज्या ज्या जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक मंडळ आहेत त्या चौदा जिल्ह्यामधले तर सुरक्षा रक्षक तिथं उपस्थित असणं आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर ते घेऊन त्यांच्याशी संपर्क करून त्या ठिकाणी येण्यासाठी हे नियोजन जे आहे ते नियोजन चाललं आहे. युनिफॉर्मबद्दल आपले जे काही सुरक्षा रक्षकांच्या चर्चाविषयी ते करणार आहेत आणि तिथून पुढे त्यांचा पत्रव्यवहार किंवा आणि काही गोष्टी त्या करतील. त्याचबरोबर काही संघटना प्रतिनिधीसुद्धा त्यांना येऊन भेटतील, मिळतीलसुद्धा, कारण सुरक्षा रक्षकांचा प्रश्न आहे हा वैयक्तिक कुणाचा वेगळा नाही. इथे हा मुद्दा आहे, हा मुद्दा समजून घेणं जरुरीच आहे. आणि हे काय करणार ते काय करणार, कोणी कधी काय करू काय सांगू शकत नाही बरं का मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हजार एकोणीसला काय झालं माहिती आहे आणि दोन हजार बावीसला पण काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे, सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं कधी काय होईल हे सांगू शकत नाही. प्रयत्न करत राहायचं असतं आणि ते प्रयत्न करत राहायचं, कधी थांबायचं नाही. ज्यावेळेस वीस वर्षापूर्वी मी नवीनच संघटनेमध्ये आलो होतो आणि नवीन संघटनेमध्ये उत्स्फूर्त असा जोश होता, नवीन नवीन त्यावेळेस असल्यामुळे असं तसं इकडे तिकडे आणि पायी फिरायचो त्यावेळेस, आणि आजही फिरतो. तोच ठेका, तोच सर्व काय, तेच गोष्टी आजही आहेत आपल्याकडे, तेच करत असतो. पण त्यावेळेस संघटनेमधले इतर जे जुनी लोक होते की नाही, मला काय नव्याचं नऊ दिवस आहेत हे, नऊ दिवस उड्या मारायला नाही गप्प बसेल. आता ते बोलतात का? आता बोलूच शकत नाहीत, कारण जे काही मी केलं ते कृतीतनं त्यांना करून दाखवलं. मी त्यांना बोललो नाही हा मी काय नव्याचं नऊ दिवस मला असं तसं येते, आपल्या कृतीतून दाखवा. एक मित्र होता, तो वारंवार त्रास द्यायचा, वारंवार त्रास द्यायचा, कितीही का ड्युटीमध्ये असताना त्रास त्रास प्रत्येक वेळेस त्रास द्यायचा. मी काही नाही देऊन देऊन किती, एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ, चार वेळ, पाच वेळ, सात वेळ, दहा वेळ, पंधरा वेळ, वीस वेळ, किती वेळ थकतं शेवटी ते गप्पच बसतं ते. आपण काही नाही, आपला जो ठेका आहे, आपलं जे काय काम करायचं ते डोक्यात माइंडने आपण चालायचं, बाकीचे जे काय करते ते लक्षात घ्यायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, युनिफॉर्म चेंज करायचा आहे, इतर ज्या काही गोष्टी आहेत, इन्शुरन्ससारख्या गोष्टी आणि काही गोष्टी त्या करायच्या आहेत.
तो जो आपण प्रयत्न करणार आहात त्यासाठी जे सुरक्षा रक्षक आपल्याला एकत्रित यायचं आहे त्याबद्दल यायचंच आहे. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. महाराष्ट्रातले माझ्या सर्व सुरक्षा रक्षकांबंधूंना मी विनंती करतो की आपण किती लोक या संकल्पामध्ये येऊ शकता आणि येण्यास इच्छुक आहात तुम्ही. संकल्प तुमचा माझा संकल्प हा सर्वांचा आहे आणि म्हणूनच आपले जे विचारश्रेणी आहे, आपल्या ज्या अपेक्षा आहेत सर्वांच्याकडून, याच्याकडून अपेक्षा, त्यांच्याकडून अपेक्षा, अपेक्षा खूप मोठ्या आहेत अपेक्षा, त्या अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं तर आपणच करू शकतो, इतर कोणी नाही. आपण इतरांच्याकडून अपेक्षा करण्यापेक्षा, म्हणून तर मी सांगतोय ना, अपेक्षा आहेत ना तुमच्या, पण ते कोण पूर्ण करू शकतो? आपणच. आहे की नाही म्हणजे गणित. मग आपलीच आपण अपेक्षा पूर्ण करण्याकरता एकत्रित येणं पहिलं जरुरी आहे. या एकत्रित या, एकत्रित येऊन भेटूया आणि पुढील वाटचालीसाठी आपण काय करायला पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हेही ठरवूया. इथं वेगळं वेगळं असं काही नाही आहे, इथं एकत्रित यायचं असतं, एकत्रित येऊन भेटायचं असतं, एकत्रित येऊन चर्चा करायची असते. त्या चर्चेतून बरंचसंच काही निघतं. खूप काही काही कल्पना आपल्या सुरक्षा रक्षकांना चांगले चांगले निघतात, निघत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करणार आहो. काय तुम्ही चॅनलच सबस्क्राईब करत नाही. मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणतात की हां साहेब सगळं ओके आहे की काय, अरे चॅनल सबस्क्राईबच नाही केला. <laughs> सबस्क्राईब करा चॅनल आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. येत्या काळामध्ये बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्या आपल्याला ज्या ज्या करायच्या आहेत त्या वेळोवेळी मी तुम्हाला अशा व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पुढे देत राहीन, पुढे पुढे अशा सर्व काही गोष्टी. त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि पहिली काळजी घ्या मित्रांनो. या गरमीच्या दिवसामध्ये आपली काळजी घ्या. पुनश्च एक वेळ आपल्याला नम्र विनंती आहे की कुठेही उन्हामध्ये इकडे तिकडे फिरू नका. मी सुद्धा फिरणं सध्या बंद केलेलं आहे उन्हाच्या ह्याच्यामध्ये. आपणही थोडंसं सर्व काय आपले जे मुलं असतील किंवा आणखीन आपल्या कुटुंबातले लोक असतील त्यांची काळजी घ्या सर्वांची. ह्या दिवसामध्ये आपणच आपली काळजी घेतली पाहिजे, आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि पाहत राहा आपला आवडता चॅनल Pravin Vitekar.